नमस्कार, मी भारती शिंदे, Prabodhandisha News आपले स्वागत.
ये आयोजन चर्चा सत्र किया है हमने एक प्राइमरीली स्वच्छता जागरूकता के लिए और घन कचरा का अवेयरनेस के लिए टिपिकली।
उपक्रम राबवला आहे, त्याची त्याची ही सहावी फेरी आहे असं मी बोलून चालेल. नवी मुंबई आणि पनवेलचे जेवढे वेगवेगळे वॉर्ड्स आहेत ते आपण कवर केले. तिकडे आपण घनकचरा व्यवस्थापनावर खास करून भर देऊन आमचे जे ग्रा आमची टीम आहे ग्रामीण प्रगती फाउंडेशनची, ती ऑन ग्राउंड जाऊन लोकांबरोबर त्यांना व्यक्त करायला व्हायला सांगते आहे. छोट्याशा ह्या छोटेखानी प्रेस मीटला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या सर्वांचे आभार. माझं नाव mangesh daphale, मी ग्रामीण प्रगती फाउंडेशनतर्फे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी खूप आभारी आहे महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डाचा, आदरणीय सचिनजी आदकर, आदरणीय निवृत्ती लोखंडे साहेब, आदरणीय सचिन देसाई साहेब, शुभांगी जाधव मॅडम, अजित देशमुख साहेब, आपल्या सर्वांचे खूप आभार. मी स्पेशल मेन्शन करेन श्री नाईक साहेबांचा, जे नवी मुंबई महानगरपालिकेचे सॅनिट सॅनिटरी इन्स्पेक्टर आहेत. तर त्यांनी पण आपल्याला कुठेतरी इकडे उपस्थित राहून ह्या सर्व उपक्रमाला एक सहभाग आणि एक सपोर्ट दिलेला आहे असं आपण घेऊन चालूया. ग्रामीण प्रगती फाउंडेशन मागचे दोन हजार एकोणीस पासून आपत्ती व्यवस्थापन म्हणा किंवा एक कुठलीही ट्रेनिंग स्किलिंगचा भाग म्हणा, ह्या हिशोबाने आम्ही अग्रेसरी अग्रेसर आहोत आणि आम्ही काम करतोय. ह्याचं सर्वात श्रेय आदरणीय आमचे फाउंडर आहेत श्री देवांग नराला साहेब, ते आपल्या बरोबर आहेत. त्यांच्या पूर्ण पाठिंब्यामुळे आज ग्रामीण प्रगती फाउंडेशन जे काय काम करत आहे ह्या सर्वाला एक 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 रूट मिळाला, एक ट्रॅक मिळालाय असं आपण बोलून चालूया.
अ, विषय आहे घनकचरा व्यवस्थापन आणि त्या विषयाला घेऊन आम्ही इकडे आहोत.
हां, बोला सर.
ही आमची अ, फक्त तुमच्या माहितीसाठी सांगतोय की ही आमची पहिली अ, पहिली फेरी नाही आहे, हे आमचं पहिलं इंटरॅक्शन नाही आहे तुमच्याबरोबर. अ, हे आमचं प्रॅक्टिकली बघायला गेलं तर तिसरं, नवी मुंबईमध्ये तिसरं आणि पनवेलमध्ये तीन, म्हणजे आमची ऑलरेडी सहा अशा अवेअरनेस कॅम्पेन्स ऑलरेडी झालेल्या आहेत. आणि ही अ, अजून एकदा आम्ही अ, अ, महाराष्ट्र प्रदूषण अ, नियंत्रण मंडळाचा आभारी आभार व्यक्त करतो ह्या हिशोबाने की ह्या वेळेला त्यांनी आम्हाला जो सपोर्ट दिलाय, जेणेकरून आम्हाला जो एक नवीन हुरूप आलाय की आपण एका वेगळ्या सेक्टरमध्ये काम करू शकतो, जिकडे अ, जेवढं अ, घनकचरा व्यवस्थापनाच्या ऐवजी पण आपण एअर पोल्युशनवर पण आपण काम केलेलं आहे, आपण त्याचा प्रचार केलेला आणि अ, त्याचा आपल्याला जो एक रिस्पॉन्स मिळाला.
हमारा एक फर्स्ट ऑफ ऑल बेसिकली देखते जाओ तो बेसिकली सबसे पहले ग्रेटिट्यूड मानना चाहिए हमें एमपीसीबी का। एमपीसीबी के सपोर्ट के बिना ये कार्य करना इम्पॉसिबल है। दो चीज़, एक बेसिकली इनका एक्सपीरियंस, क्योंकि आज हम कुछ भी करो, हमारा एनजीओ लगभग चार पाँच साल का ही एक्सपीरियंस है। आज एमपीसीबी का इतना बरसों का जो एक्सपीरियंस है, जहाँ पे खाली पोल्यूशन देखा, अगर आप मेरा सचिन साहब से बात हुआ तभी, वो खाली पोल्यूशन के दायरे में नहीं रहते, पोल्यूशन के दायरे के बाहर पोल्यूशन का सोर्सेस क्या क्या है, वो चाहे कचरा हो या कोई भी कुछ भी चीज़ हो, हर एक चीज़ में बेसिकली पोल्यूशन कहीं ना कहीं इनपुट्स है और कहीं ना कहीं से पोल्यूशन एमिट होता है। उनसे बेसिकली वो जानकारी मिली एंड I think वो जो बेसिकली इनपुट्स है इनका, वो बहुत बहुत।
मुंबई वेस्ट असं मला आता सरांनी सांगितलेलं आहे. मगाशी आमचं एक इंटरॅक्शन झालं, तर त्यांनी काही काही जे विचार मांडले आता आपण सांगितले, तर अतिशय चांगल्या प्रकारचे त्यांचे एक सुरुवात आहे असं म्हणा हरकत नाही. आणि त्यांनी त्या आधी आधीसुद्धा मला वाटतं थ्रूआउट इंडिया काम केलेले दिसते तिथं भारतभर, आणि महाराष्ट्रासुद्धा त्यांचे चांगले चांगले काही पुढचे काही त्यांच्या योजना आहेत. तर अशा योजनांना म्हणजे एम पी सी बी यांनी कायम सपोर्ट केलेला आहे. अनेक प्रकारचे एम एस डब्ल्यू असेल, प्लास्टिक असेल किंवा अजून काही कोणते विषय असतील, आणि महापालिका पण त्या आहेच आहे. तर आमचं एक कंबाईन आपण ह्याच्यातनं एक चांगलं काहीतरी आपण अचीव करू शकू, एवढंच मला फक्त सांगायचं आहे.
या ठिकाणी उपस्थित एम पी सी बीचे सर्व अधिकारी, आमचे पत्रकार बंधू भगिनी आणि ग्रामीण फाउंडेशनचे मंगेश सर आणि त्यांची टीम यांचे साष्टांग नमस्कार. आज जी चर्चासत्र आयोजित केली ती आपण जर मगाशी विषय निघाल्याप्रमाणे नवी मुंबई कार्यक्षेत्रामध्ये नवी मुंबईमध्ये सेग्रिगेशन, त्याचबरोबर प्लॅस्टिक बॅन याच्याबद्दल आम्ही बरचसं अवेअरनेस करत असतो आमच्या माध्यमातून. परंतु असे जर एन जी ओ जर आमच्याबरोबर आले तर आपण जे ज्या ठिकाणी सेग्रिगेशन किंवा प्लॅस्टिक बॅनवर कमी प्रमाणात हे होतो, त्या ठिकाणी जर आपण असे नागरिकांबरोबर आपण चर्चासत्र आयोजित केले तर त्याचा इम्पॅक्ट जरा थोडा जास्त प्रमाणात होईल. आमच्या परीने आम्ही प्रयत्न करतोयच लोकांना सेग्रिगेशन करण्याबद्दल. त्याचप्रमाणे प्लॅस्टिक बॅन, आत्ताच आम्ही मागे कालच आम्ही एक लाखाची कारवाई केली आणि मी स्वतः त्या प्लॅस्टिक बॅन कारवाईमध्ये असतो. सर, मी तुम्हाला सांगू इच्छितो की बऱ्याच ठिकाणी आम्हाला नागरिक प्रश्न विचारतात, व्यापारी, तर तुम्ही प्लॅस्टिक बॅन आहे, मग आम्हाला एक सब सबस्टिट्यूट काय याच्यामध्ये, किंवा एखादा मायक्रोन किती मायक्रोन आहे, किंवा नॉन वेवन प्लॅस्टिक बॅग्स वापरू शकतो का, त्याच्याबद्दल परत एकदा एम पी सी बी आणि नवी मुंबई महानगरपालिका एकत्र येऊन जर आपण काम केलं तर आपण चांगलं बेटर त्यांना आपण हे करू शकतो. कारण की एखादा व्यापाऱ्याला ते फाईन भरणे अपेक्षित नसतो आणि त्याला आवडत सुद्धा नसतो, परंतु त्याला नाईलाज तो फाईन भरायला लागतो, फर्स्ट सेकंड थर्ड. त्याच्यामुळं सर आपण त्यांना सबस्टिट्यूट म्हणून काहीतरी आपण त्यांना दिलं तर प्लास्टिक बऱ्याच ठिकाणी कमी झालेलं आहे, पण पाहिजे तेवढं कमी नाही झालेला. आणि तो कमी करण्यासाठी एम पी सी बीची आणि महानगरपालिका एकत्र येऊन जर आपण काम केलं ग्राउंड लेवलला तर त्याचा इम्पॅक्ट चांगला पडेल. आणि जे सेग्रिगेशन आहे, आता आम्ही सेग्रिगेशन गावठाण आणि स्लममध्ये पाहिजे तेवढ्या प्रमाणात होत नाही आणि त्यासाठी जनजागृती कार्यक्रम चालू असतात. आणि नवी मुंबई ही मेट्रोपॉलिटन सिटी आहे, सर्व राज्यातली नागरिक या ठिकाणी राहत असतात, त्याच्यामुळं लोकांना ह्या शहराबद्दल प्रेम नाही आहे आणि ते प्रेम जोपर्यंत येईल तो ते तोपर्यंत आपण स्वच्छ शहर आणि हरित शहर उदयास येईल. तर यासाठी पत्रकार बंधू आमचे आहेतच, आम्हाला चांगल्या वाईट गोष्टी आम्हाला सांगतच असतात, परंतु अशा बरेचसे एन जी ओ आहेत मंगेश सर सारख्या, त्या एन जी ओनी जर आपल्यावर आमच्याबरोबर काम केलं तर नवी मुंबई महानगरपालिकेला आवडेल आणि आम्ही नक्कीच त्यांच्याबरोबर काम करण्यासाठी तयार आहोत ड्राय आणि वेट वेस्टसाठी. आणि आता आपण म्हणजे आम्ही नागरिकांना घरोघरी सुद्धा सांगतो का तुम्ही सुद्धा तुमच्या घरात ते डबे ठेवा, म्हणजे घरातून जेव्हा सेग्रिगेशन होईल तेव्हा ते इझिली त्या डब्यामध्ये जाईल. कारण मिक्स जर कचरा आला तर तो कचरा पूर्ण डम्पिंगपर्यंत येईपर्यंत खूप मोठ्या प्रमाणात असतो आणि तेवढा सेग्रिगेशन करणे खूप कठीण असतो. जर नागरिकांनी आपल्या घरातूनच ड्राय वेट वेट वेस्ट आणि त्याचबरोबर डोमेस्टिक हजार्डस वेस्ट असे तीन डबे जर त्यांनी ठेवले आणि ते जर तुम्ही सोसायटीपर्यंत पोहोचवले आणि सोसायटीमध्ये आमची गाडी व्हेकल येते, त्याचप्रमाणे गावठाण असतो किंवा झोपडपट्टी असतो, त्या ठिकाणी सुद्धा नागरिकांनी जर आपण सेग्रिगेशन आपल्या घरातून केलं तर महापालिकेकडून इझी ते सेग्रिगेशन येईल आणि आम्ही त्या डम्पिंग ग्राउंडला जर सेग्रिगेशन कचरा आला तर त्याच्यापासून आपण आताच वेट वेटपासून आपण कंपोस्ट बनवतोय आणि ड्रायपासून आपण बऱ्याच ठिकाणी रिसायकल मटेरियल करतोय.
तर मगाशी सरांनी सांगितल्याप्रमाणे प्लॅस्टिक बद्दल आम्ही नागरिकांना सुद्धा आवाहन करत असतो. आम्ही जेव्हा कारवाईला जातो तेव्हा त्या ठिकाणी अनाउन्समेंट सुद्धा करत असतो का या ठिकाणी नागरिकांनी आपल्या घरापासूनच प्लास्टिक पि कापडी पिशवीचा वापर करा. कारण आपण जर आम्ही बऱ्याच ठिकाणी मी सर स्वतः बऱ्याच ठिकाणी नागरिकांमध्ये जाऊन सोसायटीमध्ये जाऊन कार्यक्रम घेत असतो आणि त्या ठिकाणी नागरिकांना आवाहन करत असतो नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून प्लास्टिकपासून आपल्या शरीरावर सुद्धा दुष्परिणाम आहेत आणि आता बरेचसे आपण बघतोयच बऱ्याच ठिकाणी प्लास्टिक दिसत असतो आपल्याला कचऱ्यामध्ये आणि तो अवॉइड करण्यासाठी नागरिकांनी जर आपल्या घरापासूनच प्लास्टिक बंद करून कापडी पिशवी किंवा कागदी पिशवीचा वापर केला तर आपलं शहर प्लास्टिक मुक्त होण्यासाठी वेळ लागणार नाही. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी अनाउन्समेंट करतोय आणि जास्त प्रमाणात आता
ये आयोजन चर्चा सत्र किया है हमने एक प्राइमरीली स्वच्छता जागरूकता के लिए और घन कचरा का अवेयरनेस के लिए। टिपिकली आइडियली क्या हो रहा है यहाँ पे, जैसे मैंने मैंने पहले बात किया था, स्वच्छता is the most important, cleanliness जो हम लोग बोलते हैं is the most important thing for any society, anybody living in the society. यहाँ पे हर एक सिटीज़न को, हर एक बेसिकली अपने इंसान को यहाँ पे अपने घर पे और अपने आजू बाजू के सराउंडिंग में कैसे स्वच्छता रखनी है और अलग अलग टाइप के, because इसमें क्या है, लोगों को जागरूकता नहीं है एक लेवल की। लोगों को आइडिया है हमें साफ़ रखना है, साफ़ रखना है तो कचरा खाली निकाल के रख देते, मगर plastic waste, dry waste, wet waste कैसे हैंडल करना है, क्या करना है, उसकी जागरूकता बहुत बहुत ज़रूरी है, क्योंकि इसका जो इम्पैक्ट होने वाला है लोगों की खुद की पर्सनल लाइफ्स के ऊपर और उनके आजू बाजू के सराउंडिंग एनवायरनमेंट के ऊपर, सारे के ऊपर, उसका इम्पैक्ट बहुत हाई है। वो उनका उनका आइडिया नहीं है। उसके लिए बेसिकली हम लोग ने ये अवेयरनेस ड्राइव क्रिएट किया है। यहाँ पे हमारी एम पी सी बी और एन एम एम सी के माध्यम से हम लोग साथ में कर रहे हैं, साथ सहकार्य करके कर रहे हैं और ये हमारा कार्य चलते रहेगा। ये हमारा पहली बार नहीं हुआ है, ये तीसरी बार हम कर रहे हैं। आइडिया है इसको हम ग्रो करते जाएंगे, जिस तरह और जितना अवेयरनेस क्रिएट करेंगे आगे लोगों में अवेयरनेस बढ़ेगा, हमारे बेसिकली वही डे है। और लोग basically ultimately we need to get into a clean society. यहाँ पे स्वच्छता बढ़ेगी। जैसे हम आप जैसे मैंने बता बता रहा हूँ कि अपना ऑनरेबल प्राइम मिनिस्टर ने और प्रधानमंत्री ने पहले बताया था, स्वच्छता अभियान का उन्होंने शुरू किया था, वो बहुत बड़ा अहम अभियान है अभी, और हमारा छोटा सा बेसिकली इसके अंदर कंट्रीब्यूशन रहेगा इसके ये अवेयरनेस क्रिएट करने से। बहुत में आती हैं लो, लोगों का अवेयरनेस के ऊपर ही मेन, और लोगों का विलिंगनेस पे, क्योंकि अवेयरनेस एक साइड पे है, दूसरा विलिंगनेस भी है कि मुझे मेरा वातावरण, मेरा आजू बाजू के सराउंडिंग्स को क्लीन रखना है।
कचरे को मुझे स्प्लिट करना है, वेट वेस्ट ड्राई वेस्ट को क्लीन करके रखना है, वो तो बाद में की बात भी आती है, मगर फिर भी उसका भी अंडरस्टैंडिंग नहीं है। मगर पहले विलिंगनेस है आदमी के अंदर। जिस समय विलिंगनेस और अंदर से बेसिकली अंतरात्मा से अगर आएगा कि मुझे मेरा आजू बाजू का, आप रूरल सेक्टर में जाते हैं, गाँव में जाते हैं, गाँव में आप देखिए कोई भी गाँव गाँव का घर कभी भी गंद का गंद कचरा नहीं रहता है, चाहे उनके घर पे रहे या चाहे उनके घर के बाजू में रहे। मगर सिटी में ही क्यों? और सिटी में जो अंदर से अंतरात्मा से अगर उनका आएगा कि मुझे अब मेरा बाजू आजू बाजू का जितना भी एनवायरनमेंट है मुझे साफ़ रखना है, साफ एक साफ़ सुथराई रखनी है मुझे, तो उसके बाद में ही जागरूकता चालू होगी। तो एक होगा विलिंगनेस, वो विलिंगनेस लेके आना, उसके बाद में अवेयरनेस। तो चैलेंजेस सबसे ज़्यादा तो विलिंगनेस का ही है और सेकंड अवेयरनेस का है, क्योंकि यहाँ पे अलग अलग स्ट्रेटा ऑफ सोसाइटी है। ऐसे हम लोग देखते हैं basically lowest strata of society, medium class है बेसिकली, सो हर एक क्लास के अंदर बेसिकली एक अवेयरनेस का फंक्शन अलग हो जाता है। आज सबकी नीड्स अलग हो जाती हैं और उसके हिसाब से अवेयरनेस चेंज होती है। उनको अवेयरनेस कराना, अवेयर करवाना कि ये नहीं, इससे आपको आपके हेल्थ में इतना फ़र्क पड़ेगा, बहुत बहुत इंपॉर्टेंट अहमियत हो जाती है। और ये हमारा पुराना अनुभव भी है, हमने जब धारावी में जब किया था, धारावी में हमारा ये अनुभव रहा है। वहाँ पे इतनी गंदगी थी, इतना गंदा था वहाँ पे, लोगों को वहाँ पे साफ़ हमारे आदमियों ने जाके साफ़ करवाया है, कार्यकर्ताओं ने जाके साफ़ करवाया है वहाँ पे। ऐसा नहीं कि वहाँ के लोगों को लोगों को बोला साफ़ करने को, कार्यकर्ताओं ने जब साफ़ किया उन्होंने देखा उसका इम्पैक्ट बहुत हेवी हुआ है। उनका इम्पैक्ट उनके हेल्थ के ऊपर, उनका इम्पैक्ट उनका जो कोविड का सत्र चालू था, कोविड के टाइम पे सबको डर था कि हमें जान हानि हो जाएगी या कुछ भी हो जाएगी, उसकी वजह से बेसिकली उनके ऊपर जो मन में इम्पैक्ट आया है बहुत हेवी हुआ है। तो ये धीरे धीरे करके इम्पैक्ट आएगा, बट अल्टीमेटली लोगों को विलिंगनेस और चेंज करना तो पड़ेगा हमें। तो।
सर्वांचे आभार. आभार व्यक्त करतो महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे, आभार व्यक्त करतो मॅस्टेक फाउंडेशनचे, आम्ही एन नवी मुंबई महानगरपालिकेचे आभार व्यक्त करतो. ह्या हिशोबाने आम्ही हा जो एक उपक्रम राबवला आहे त्याची त्याची ही सहावी फेरी आहे असं मी बोलून चालेल. नवी मुंबई आणि पनवेलचे जेवढे वेगवेगळे वॉर्ड्स आहेत ते आपण कवर केले. तिकडे आपण घनकचरा व्यवस्थापनावर खास करून भर देऊन आमचे जे ग्रा आमची टीम आहे ग्रामीण प्रगती फाउंडेशनची, ती ऑन ग्राउंड जाऊन लोकांबरोबर त्यांना व्यक्त करायला व्हायला सांगते आहे, जेणेकरून त्या ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत त्या प्रॉपर अथॉरिटीजपर्यंत आपण पोहोचू शकतो. असा हा एक एक प्रामाणिक उपक्रम आहे मॅस्टेक फाउंडेशनचे. परत मी आभार मानतो यासाठी. आपण आज ह्या ठिकाणी असं ह्या हेतूनी जमलो आहे की परत कुठेतरी येणाऱ्या काळात आणि सातत्य ठेवणं, कचरा व्यवस्थापन म्हणा किंवा आपण एक शपथच घेतलेली आहे, ते शपथीचा बॅनर पण पाठीमागे आहे, तर हे आपण सातत्य ठेवणं गरजेचं आहे आणि तुमचा मला सपोर्ट हवा आहे यासाठी. Thank you.